हा, तर मित्रांनो, आपल्याला आता आनंद हे प्लॉटबद्दल आपल्याला माहिती देणार आहे, तर आपण ते आज जाऊन त्याच्याकडून माहिती जाणून घेऊ. चला आनंद, आज चला. नमस्कार, जय जवान जय किसान. तर मित्रांनो, आज सुट्टी होती, औरंगाबादला जाऊन आलो आणि आनंदचा कॉल आला. आनंद बोलला की आपण इथं शेडनेट उभं केलं, तिथं एकदा भेट द्यायला या. तर मी इथं आता भेट द्यायला आलो आहे. तर नेमकं हे काय लावलं आहे, कसं आहे, काय आहे, आपण आनंदकडून आता विचारपूस करून घेऊ जरा काय आहे ना. आनंदजी, सांगा हे काय आहे, याला कशी मेहनत लागती, काय आहे, कसं आहे, सरकारी याच्यातून आणलं आहे का स्वतः केलं आहे?
हे स्वतःची शेती आहे. शेतीमध्ये काकडीचा प्लॉट आहे हा. काकडीचा प्लॉट आहे.
अच्छा.
आणि हा 2-3 महिन्याचा प्लॉट आहे हा. 3 महिन्यामध्ये पूर्ण काकडी झाली आहे. आता याची लागवड करून झालेली आहे. 15 झाली लागवड करून.
15 दिवस झाले. आणि ही जी जाळी समजा, या जाळीला किती खर्च येतोय अंदाजे समजा असं एक समजा एखाद्याला करायचं, या एखाद्यानं आपला व्हिडिओ बघून समजा त्याच्या मनात विचार आला की बाबा आपण बी असं समोरच्या वर्षी करू किंवा नंतर कधीतरी करू, तर त्याचसाठी एक.
ह्या जाळीला एकूण खर्च 1 लाख रुपये येतोय.
1 लाख रुपये.
नवीन जाळी खरेदी करायला.
अच्छा, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, अशा पद्धतीने तायडे सरकारने काकडी लागवड केलेली आहे.
स्वतः
अतिशय स्वतः मेहनत करून संघर्षातून हे शेड त्यांनी उभारलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, किती म्हणजे किती एकरमध्ये आनंद आहे?
हा 100 बाय 120चा प्लॉट आहे हा.
100 बाय 120चा प्लॉट आहे आणि म्हणजे कोणाला कामाला न लावता काय, म्हणजे घरच्या घरीच त्याने तयार केलेलं आहे समजा, घरच्यांनी मिळून त्यांनी सगळ्यांनी. हे बघू शकता, आता झाडं अशी झाले. आता काकडे आल्याच्या नंतर पुन्हा एक चक्कर मारून काकडे खाऊन जाऊ आपण, त्यामध्ये काही वाद नाही आहे ना. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आनंदकडून थोडी म्हणजे थोडीफार माहिती याच्याकडून म्हणजे जाणून घेतलेली आहे आणि आपला व्हिडिओ इथंच आता संपतोय. धन्यवाद.